नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमधील सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये असणाऱ्या नागनाथवाडी या गावामध्ये. नागनाथवाडी येथे एक पुरातन शिवमंदिर आहे, म्हणजेच नागनाथांचं मंदिर, जिथे शिवलिंगामधून जल प्रवाहित होते. हे मंदिर सुमारे 900 वर्षापूर्वीचं असल्याचे म्हटले जाते. तर चला पाहूया आपण नागनाथांचे मंदिर. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला एक दीपमाळ आणि एक भव्य मंडप बघायला मिळतो. थोडं पुढं आले की अजून एक प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये करंगळीच्या आकाराचे 1 फूट लांबीचे व बोटा एवढ्या जाडीचे नागराज नागनाथवाडी परिसरात प्रकट होतात. या नागराजांचा उजवा डोळा डाव्या डोळ्यापेक्षा किंचित लहान असतो. कंठही निळा असतो. त्याच्या मानेवर 10चा आकडा असतो. अशा स्वाऱ्या या भागात फिरत असतात. या स्वाऱ्या दिसल्या की लोक वाजत गाजत गावात घेऊन येतात व पुजाऱ्याच्या स्वाधीन करतात. हे नागराज मग पुजारी मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरील बाजूस असलेल्या देवाची गादी हे ठिकाण आहे, त्या ठिकाणी आणली जाते. मग लोक हात लावून त्याचे दर्शन घेतात. मंदिरात स्त्रियांनी बालरूपी नागराजांना पदरात घेऊन एखादी इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण होते, अशी लोकांची श्रद्धा आहे. यामुळे अनेक महिला नवसासाठी इथे येत असतात आणि श्रावण महिन्यात खूप सारे लोक इथे दर्शनासाठी येत असतात आणि नवस फेडण्यासाठीही येत असतात. चला तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूयात. मंदिरामधील गाभारा हा 15 ते 20 फूट खोल आहे आणि रोज हा गाभारा पाण्याने पूर्ण भरलेला असतो. हे मंदिर स्वयंभू आहे. शिवलिंगामधून पाणी वाहत असते, म्हणूनच याला रहस्यमय मंदिर असेही म्हटले जाते. रात्रभर शिवलिंगामधून पाणी येत असल्यामुळे सकाळी फुल पाणी भरलेले असते. तसेच रोज सकाळी या 20 फूट खोल गाभाऱ्यातील पाणी मोटरने काढले जाते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आम्ही सकाळी 9 वाजता गेलो होतो, तरी पण तिथे तुम्हाला पाणी दिसत असेल. या ठिकाणी पाणी काढण्याचे चालूच होते. चला तर मग आपण पिंडीचे दर्शन घेऊया. तरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की गुडघ्यापर्यंत पाणी अजूनही इथे आहे. कधी कधी फुल पाणी भरलेले असले की आतमध्ये कोणालाही जाऊन देत नाहीत, पण पाणी कमी होते म्हणून आम्हाला आतमध्ये प्रवेश दिला. असं म्हणतात या ठिकाणी आपण मनापासून काही मागितलं की आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी पिंडीच्या बाजूला एक छिद्र असून त्यातून सतत पाणी येत असते. त्यामध्येही एक शिवलिंग आहे. यामधून लोक कवलही घेत असतात. हे छिद्र जवळपास 1 ते 2 इंच खोल आहे. त्यामध्ये शिवलिंगाला आपण हात पण लावू शकतो. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातील या नागनाथ मंदिराला अवश्य भेट द्या. धन्यवाद.